सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या शुक्रवार आणि महत्त्वाचा दिवस म्हणजे उद्या hartalika, महिलांच्या आवडतीचा सण उद्या हरतालिकेचा. उद्याचा हरतालिकेचा दिवस म्हणजे अत्यंत शुभ आहे आणि हा व्रत आपल्या घरात सुखशांती आणि आपल्या सौभाग्यात वृद्धी व्हावी, म्हणजे आपल्या पतीचे दीर्घायुष्य व्हा पतीला दीर्घायुष्य मिळावे आणि आपल्या घरात सुखसमाधान यावे, त्यासाठी उद्याचा व्रत हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तर उद्या आपल्याला व्रत तर करायचंच आहे, व्रताची आपल्याला घरात पूजा करायची आहे, सगळं काही व्यवस्थित करायचं आहे, परंतु उद्या आपल्याला बिल्वपत्र घेऊन असा एक उपाय करायचा आहे ज्याने आपल्या घरात जर का बरं बघा बऱ्याचशा महिला असतात ज्यांच्या घरात आपल्या दोघांचं नवरा बायकोंचं पटत नसतं किंवा इतका वाद विकोपाला जातो की त्यांचा डिवॉर्सपर्यंत पोचलेलं असतं किंवा काही ना काहीतरी मतभेद अगदी रोजच्या रोज टोकाला जात असतात. तर अशा वेळेला नवरा बायकोंना दोघांनाही वाटतं की आपण एकमेकांसोबत राहू नये किंवा काहीतरी वावगं पा पाऊल उचलायचा प्रयत्न करत असतात. तर अशा लोकांसाठी उद्याचा जो उपाय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. शिवाय हा उपाय दुसरा कोणी करावा तर ज्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत, ज्यांच्या मनात बऱ्याच दिवसापासून काही इच्छा आहेत किंवा काही अविवाहित मुली आहेत ज्यांना लग्न करायची इच्छा आहे परंतु योग्य जोडीदार मिळत नसेल किंवा ज्यांना कुणाला कुठलीही इच्छा पूर्ण करायची असेल, चांगली इच्छा आणि इच्छा पूर्ण होत नसेल तर इच्छापूर्तीसाठी उद्याचा उपाय आहे. उपाय व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा. तर उद्या काय करायचं आहे, उद्याची पूजाविधी झाल्याच्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरात बिल्वपत्र आणलेलेच असतील कारण उद्याच्या पूजेला बिल्वपत्र अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर तुम्हाला एक, पाच, सात, अकरा, एकवीस कितीही बिल्वपत्र तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घेऊ शकता. बिल्वपत्र घ्यायचं आहे. बिल्वपत्र व्यवस्थित अख्खं पाहिजे, ते इथे तिथे तुटलेलं वगैरे नको. तर ह्या बिल्वपत्रावर आपल्याला सफेद चंदनाने जो मधला पान जो असतो बघा, बिल्वपत्राला तीन पानं असतात, आजूबाजूला दोन आणि मधला एक, तर मधल्या ज्या थोडंसं लांबट पानं असतं त्या त्याच्यावर आपल्याला ओम असं चंदनाने लिहायचं आहे. आणि तुम्ही जितकी जितके पानं घेतलेली असतील तितक्या पानांवर तुम्ही ओम हे चंदनाने व्यवस्थितपणे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी बिल्वपत्र आहेत ही आपल्याला जशी आपण बिल्वपत्र बघा आपण पालथीच ठेवतो शिव पिंडीवर, तशी ही एक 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 करून शिवपिंडीला टच होतील, म्हणजे पिंडीला टच होतील अशा पद्धतीने ही पालथीच ठेवायची आहेत. प्रत्येक पानावर तुम्हाला सेवा करायची आहे. कुठला मंत्र बोलायचा आहे, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला प्रत्येक बिल्वपत्र शिवपिंडीवर ठेवायचं आहे. बिल्वपत्र तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकतात, एक, सात, पाच, एकवीस कितीही. तर अशी ही सेवा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर बघा तुमच्या मनातली इच्छा बोलून दाखवायची आहे. शिवपिंडीवर बिल्वपत्र व्यवस्थितपणे ठेवा, टच व्हायला पाहिजेत. तर बघा अशी ही छोटीशी सेवा आहे परंतु अत्यंत महत्त्वाची. आपल्याला माहिती आहे शिवपार्वतीची सेवा म्हणजे उद्या अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. दोघांची सेवा ही केलीच जाते, त्यामुळे दोघांची उद्या सेवा तुम्ही नक्की करू शकता. तुमचा जर का उपवास असेल तरीही तुम्ही सेवा करू शकता, नसेल तरीही सेवा करू शकता. विवाहित अविवाहित कोणीही ही सेवा करू शकतात. तर व्यवस्थितपणे सेवा करून घ्या आणि तुमची मनातली इच्छा बोला. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.